Good morning, नमस्कार, मी भाग्यश्री आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर सकाळचं टायमिंग आहे, आज आहे आपलं Laxmipujan. तर लक्ष्मीपूजनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि दिवाळीच्या पण खूप खूप शुभेच्छा. तर सकाळीच मी लवकर उठले होते, फौजींना टिफिन करून दिल्यानंतर मग मी आवरायला चालू केलं. बाहेर छान असं झाडून पुसून वगैरे घेतले आणि छोटीशी अशी म्हणजे उंबरठ्याला लेपन वगैरे करून घेतले. उंबरा तर नाही आहे इथं, पण आपलं साधं असंच आहे ना करून घेतलेलं. थोडीशी रांगोळी काढून आणि कालचीच आहे संध्याकाळच्या टायमिंगला पूजेच्या टायमाला आहे ना चेंज करणार आहे मी, दुसरी रांगोळी काढणार आहे. तर दरवाजा लावून घेते. आणि हर्षू पण आहे ना आत्ता उठलेले, सात वाजलेत आता. आणि इकडे आहे ना त्यांच्यासाठी नाश्ता केलेला आहे, साबुदाण्याची खिचडी आणि चहा ठेवला आता माझ्यासाठी. हां बोल आता. हां हर्षू तू बोल रे गुड मॉर्निंग सगळ्यांना म्हण. Good morning. हर्षूला जसं येतं तसं बोलतो, कसं असतंय सायकलवर बसलाय उठल्या उठल्या. चला तर आता आधी चहा घेते आणि मग बाकीचं तुळशीपाशी पण रांगोळी वगैरे काढून आली मी आणि देवपूजा करायची बाकी आणि माझी तुळशी बसली रांगोळी दाखवते तुम्हाला मी आता. सूर्य पण नाही उगवलेला आज, मला अर्घ्य द्यायचा सूर्याला, कारण आज आहे Laxmipujan. हे बघा अशी छोटीशी रांगोळी काढलेली आणि इकडच्या साईडला सूर्य उगवायला लागलेला आहे. हे बघा एरोप्लेन चालले आणि सगळं बघा धुरकट धुरकट दिसतंय इकडचं, खूप प्रदूषण आहे इथं. तर आधी चहा पिऊन घेते. सूर्य आला.
हे बघा सूर्यदेव बघितला का तुम्ही?
या कबूतर केवढा लागलेला दाखव की, हे बघ. केवढे कबूतर उडायलेत. आता फटाके वाजले नाही तर मी आता अर्घ्य देत होते, तर किती कबूतर उडून गेले बघा.
Few moments later.
आता झालेलं होतं इव्हिनिंगचं टायमिंग आणि मी पाच वाजल्यापासूनच तयारीला लागले होते. सगळं जमवाजमवर केली साहित्याची आणि त्याच्याबरोबर बाहेर रांगोळी वगैरे काढली, त्याच्यानंतर दिवे वगैरे लावले आणि आकाशकंदीलची लाईट वगैरे लावली, लाईटिंगचे पण तिथले ला स्विच ऑन केले आणि नंतर मग शेवटीला आहे ना मग Laxmipujan करायला आली इथं मी. तर लक्ष्मीपूजनाची पूजा वगैरे आटोपली आम्ही आणि त्याच्यानंतर मग आरती वगैरे करून घेतली.
आणि इशू हर्षू पण कडेलच होते दोघं पण. आणि आरती झाल्यानंतर सगळ्यांनी पाया वगैरे पडलो. तर अशा पद्धतीने ना मी लक्ष्मी मातेची पूजा म्हणजे आपलं Laxmipujan जे आहे तर ते केलेलं होतं दिल्लीमध्ये. माझ्याकडे जेवढं काही साहित्य अवेलेबल होतं तेवढ्यामध्येच केलेली आहे. पानं वगैरे काही भेटलं नाही मला इथं. आणि एक हार वगैरे भेटला होता तर तो मी दरवाजाला लावला आपल्या चौकटीला. आणि त्याच्यानंतर मग ही पूजा वगैरे आवरल्यानंतर तुम्हाला आता रांगोळी वगैरे दाखवते. तर बाहेर अशा पद्धतीने रांगोळी काढलेली होती मी आणि कडेने पंत्या ठेवल्या होत्या, लक्ष्मीची पावलं, त्याला थोडंसं फुलांनी डेकोरेशन आणि पंती एक ठेवली होती तिथं आणि असं उंबरठ्याला लेपन केलं होतं. आणि अशा पद्धतीने हे माळांनी थोडंफार सजवलं होतं बाहेरचा एंट्रन्स. आणि त्याच्यानंतर मग आकाशकंदील जो आहे तो बाल्कनीमध्ये लावला होता आणि लाल आणि पांढऱ्या कलरची असे दोन लाईटिंग वगैरे केली होती. आणि हे सगळं करत होते पण माझं दाताचं जे दुखणं होतं तर ते चालूच होतं. तर दात दुखत होते माझे म्हणून हॉस्पिटलमध्ये पण गेलो नंतर आम्ही. आणि फौजी आता डिस्कस करते डॉक्टरांशी की नेमकं काय करावं लागेल. तर याच्याबद्दल एक सेपरेट व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करेलच, तर नक्की मला सजेशन द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.